बघा राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे पुतळे त्यांनी जेव्हा पक्ष स्थापन केला तो त्यांच्या हिमतीवर उभा केला इकडचे चोर तिकडचे चोर ह्याला पैसे देत त्याला पैसे ज्यांच्यावर राजसाहेबांवर ज्यांची निष्ठा होती त्यांना राज साहेबांचं काम ते सगळे सैनिक सत्ता गेली वीस वर्ष नसूनही ते आजही त्यांच्या सोबत आहे म्हणजे मनसैनी हे सत्तेसाठी नक्कीच नाही शिवसैनी एकोणीसशे पंचाण्णव ची जर सत्ता सोडली आणि ही अडीच वर्ष आम्ही कधी सत्तेत गेलो होतो तरी, तरी शिवसैनिक आजही त्यांना उद्धवजीना धरून आहे ज्या पद्धतीने गेले आहेत गद्दारांकडे का ते का जात आहेत कशासाठी जात आहेत त्यांच्यात तोंडून ती उत्तरं येत आहेत आम्हाला फंड मिळत नव्हता आम्हाला हे मिळत नाही आम्हाला ते मिळत नाही याचा अर्थ तर आता जगाला देशाला मुंबईकरांना कळलं कर आहे जे गद्दारी करतील त्यांना फंड मिळणार बरं फंड मिळाल तर फंडाचं काम होतच असंही नाहीये याचा अर्थ फक्त आणि फक्त भ्रष्टाचार करा या आणि करा आणि कोणालाही ज्याना ज्याला गेले त्यांना हेच पाहिजे होत त्यामुळे राजसाहेबांचं कौतुक की त्यांनी कधी दुसऱ्याचा कोणाचा पक्ष पडून दुसऱ्याचे कोणाचे सैनिक पडून व त्यांचे कोणाचे आमदार पडून नेले नाहीत त्यामुळे राजसाहेबांचं जे आता मत आहे की स्व ज्याच्याबरोबराती सत्ता येईलच त्यांना विश्वास आहे राज ठाकरे यांनी आज म्हटलंय की आम्ही वीस वर्षानंतर दोन भाऊ एकत्र आलोय तुम्ही पदाधिकाऱ्यांनी विसरून एकत्र यायला हवं कुठेतरी एक प्रकारे काही पदाध राज ठाकरे साहेबांच्या लक्षात आलं असेल काही पदाधिकाऱ्यांना जसे हे विकत घेतले जातात तसं काहीतरी लालूच दाकून भांडण तयार करता आहेत का असा प्रश्न निर्माण झाला असेल वाटला असेल म्हणून राजसाहेबांनी सांगितलंय की भांडू नका सैनिक शिवसैनिक एकत्र आम्ही भाऊ जर वीस भाषांनी एकत्र येतोय तुम्ही का भांडताय आणि खरंच भांडलं नाही पाहिजे ताई आपण जर बघितलं हिंदीचा मुद्दा हा घरात घरात आहे पण हिंदीचा भाषिकांचा द्वेष करू नका असं देखील म्हणतोय बरोबर आहे बघा हिंदी ही कोणाचीच भाषा नाहीये ही एक व्यापाराची भाषा आहे दोन लोकांमधला समजा ज्याला इंग्रजी येत नाही ज्याला त्या भाषा येत नाही मग तामिळ येत नसेल कुठे तेलगू येत नसेल कुठे केरळ येत नसेल अशी जी भाषा आहे त्या येत नसेल आणि इंग्रजी येत नसेल मराठी त्यांना कळत नसेल तर त्यातला एक मधला दुवा म्हणून ही भाषा आहे ही भाषा कुठल्याच कोणाची अशी व्यक्तिगत मातृभाषा कोणाचीच नाहीये त्यामुळे आमचंही तेच म्हणणं व्यापारी भाषा आहे आपल्या दोन लोकांमधला होणारा छोटासा संवाद असेल तो व्हायला तो पाहिजे कारण अनेक गुजराती एकत्र भेटले तर गुजरातीच बोलतात ते हिंदी बोलत नाहीत मारवडी राजस्थानी भेटले तर ते त्यांचीच भाषा बोलतात ते हिंदी बोलत नाहीत पण आमच्यासारखे मराठी लोक आहेत ज्यांना गुजराती येत नाही ज्यांना मारवडी येत नाही मग आपण चालू करतो की अरे भैया कैसा है ये कैसा दिया अशी जी तोड मोड हिंदी हिंदी त्या हिंदीला असं मदर टंग कोणाचीच नाहीये त्यामुळे आमचंही म्हणणंय उगा हिंदी वाला वाद कशाला तुमची भाषा नाही माझी नाही त्याची नाही ह्याची नाही वाद कशाला फक्त पहिली ते चौथी असता नये जी आपल्या मला याच्यामध्ये संपूर्ण शैक्षणिक धोरणात पण तेच सांगितलंय आर एस एस वाले पण आता तेच म्हणतायत मग हट्ट कोणाचा आणि कशाचा

संदेश दिला असेल ते काही चुकीचं नाहीये आम्हालाही बऱ्याच वेळेला संदेश आलेले की तुम्ही कोणी याच्या भाष्य करू नका म्हणून कोण कोणा ते आम्ही आमचं बघू बरोबर आहे त्याच्यासाठी फक्त पक्षप्रमुख आणि पक्षप्रमुखांबरोबर असलेले मग त्यांचे जे सचिव आहेत या सगळ्यांमध्ये जे ठरेल ते आमच्या नेत्यांकडे येणार काय आपण जर बघितलं निशिकांत दुबे यांनी पुन्हा एकदा वाद जसं वक्तव्य केले त्यामध्ये त्यांनी सांगितलं निवडणुकीत मनसे आणि उद्धव ठाकरे आता राजकारण पूर्णपणे संपत कारण की मुंबईत केवळ तीस टक्केच लोक मराठीत आहेत तर बारा टक्के उर्दू आहेत तर कोण म्हणतं निशिकांत दुबे तो हा खासदार गुडघ्यावर आहे का अक्कल गुडघ्यावर अक्कल आहे का खासदाराची जाणून स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी या दोघांवर बोलला की ह्याला प्रसिद्धी मिळते आणि हा छुपा अजेंडा आहे की आपल्या असलेल्या युपीतल्या लोकांना कुठेतरी एका बाजूनी चालवायचं आहे हा फालतू पण आहे आणि हा खासदारच फालतू आहे ओके एक प्रश्न आहे भाजपचे नेते हे भाजपचा बाप मीच आहे प्रणय फोके प्रणय फुकेला म्हणावं दोन मुलांना घेऊन प्रणय को हाँ, हाँ, हा हा दोन मुलांना घेऊन बायको दान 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 लोकांच्या दारात फिरते त्याचा पहिला बाप हो मग दुसऱ्यांचे बाप बन फुके तो फुकेच काही बोलतो एक शेवटचा निशिकांत दुबे यांनी म्हटलं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात निशिकांत दुबे जर महाराष्ट्रात आलं तर आम्ही त्याचं स्वागत करू आता हे दुर्दैव आहे सगळ्यांचं दुर्दैव कोणी महाराष्ट्रात आल्यानंतर नक्कीच काय त्याला होता का म्हणे मारामारी वगैरे एक काही तर स्वागत काय करू मराठीला दुय्यम लेखतोय आणि वाटेल काय बोलतोय स्वागत काय हे आमचं दुर्दैव आहे काही एक शेवटचा प्रश्न संजय राऊत यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावरती आक्रमक भूमिका आहे मात्र भावनकुळे असं म्हणतात की कुणी जर हिंसाचार केला तर त्याला आम्ही बघून घेऊ कशाप्रमाणे हिंसाचार करत आम्ही हिंसाचार करणार नाही आहोत एखादा जर म्हणाला की मला मराठी बोलता येत नाही पण मी प्रयत्न करेन आणि मला शिकण्याचा प्रयत्न करेन पण जर मुजोरगिरीने बोलेल नाही बोलेंगे ओ करो काय आम्ही मावळेच आहोत छत्रपती शिवाय शिवाजींचेच मावळे आहोत तुम्ही कोण महाराष्ट्रात ही मुजोरी कोणाचीच चालू देणार नाही आम्हाला येत नाही आम्हाला शिकायचं आहे आम्ही शिकण्याचा प्रयत्न करू हे म्हंटल तर ओके पण नाही बोलणार तुम्ही काय ते करा असं जर म्हणणार असाल तर हेच वाक्य तुम्ही केरळात बोलाल हेच वाक्य तुम्ही तामिळनाडू मध्ये बोलाल हेच वाक्य तुम्ही गुजरात मध्ये बोलाल मग काय महाराष्ट्र काय कोणी यावं आणि टिकली मारून जावं असा महाराष्ट्र आहे का छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे त्यामुळे लढवय्यांचा महाराष्ट्र ही भाषा चालणार नाही नाहीच करणार आहे तुम्हाला का हवा हिंसाचार तुम्हाला का हवा हिंसाचार हिंसाचार आम्हालाही नकोय दादागिरी तुम्ही त्यांना पाठून जा सपोर्ट करताय तुम्ही बोला उलट सुलट करू दे हिंसाचार अस बावन कुळे त्यांचं वाटतंय आई म्हणजे एकंदरीत मनसे सारखा नारा आता ठाकरेंच्या सेनेने देखील दिलेला असं म्हणता येईल बघा मी परत परत तेच सांगेन जर बावनकुळे सारखे परप्रांतीय आना अदर भाषिक आणा चढवळत असतील अशा पद्धतीने खळखट्याक होणारच ताई राज ठाकरे यांनी मेळावा घेतला शेतकरी कामगार पक्षामध्ये त्या ठिकाणी सांगितलं की रायगडमध्ये सर्वात जास्त डान्सबार आहेत त्यानंतर म्हणजे सैनिक आक्रमक झाले त्या ठिकाणी देखील मात्र आता आहार संघटनेचे जे वकील आहेत डान्सबार आणि ऑर्केस्ट्रा जयश्री पाटील ते म्हणतात की डान्सबार जास्त अमराठी लोकांचा नाही तर मराठी लोकांचा हो त्याच्यात दिसले ना रामदास कदमांचा डान्सबार आहे बायकोच्या नावावर डान्सबार आहे आणि वर तोंड्या बोलतो वर तोंड करून बोलतो अरे तुळे करण्याच्याच लायकीचे झाले हे बायकोच्या ना डान्सभर आणि एक नाही दोन नाही तीन तीन, तीन वेळा धाडी पडल्या आणि आता तोंड वर करून सांगताय ऑर्केस्ट्रा होता ऑर्केस्ट्रा बंदिस्त ऑर्केस्ट्रा असतो का असला तरी तिथे गिरायका असतात का असले तर पैसे वाटतात का मुली लगट करतात का काय कसल्या कसले उत्तर देत आहे महाराष्ट्र काय आहे का, का? महाराष्ट्राची सुज्ञान आहे जनता महाराष्ट्राला कळून चुकलंय जे मंत्री महोदय त्यांच्या आईच्या नावाने त्याच्या बायकोच्या नावाने डान्स बार आणि म्हणूनच उद्धवजींचा प्रचंड करत होते कारण ह्या गोष्टीला विरोध होता एकीकडे एक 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 पाहायला गेलं तर विधान परिषद जे आहे चित्राबाग असतील किंवा मनीषा गांधी असतील यांनी कबुतर विषय कबूतर खाना आठवावं दादाचा हा विषय मांडला होता पण एकीकडे पाहायला गेलं तर जे भाजपचे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा यांनी देखील जे आहे त्यांनी असं नकार दिलाय कुठेतरी महानगरपालिकेशी समन्वय साधून मध्य पर्याय काढावा असं देखील त्यांचं म्हणणं आहे याकडे कसं म्हणजे अंतर्गतच वाद आपण हिंदू म्हणा कोणी कोणी सहिष्णू असतो पक्षी प्राणी यांच्याबद्दल कबुदर हा एकोणीशे त्र्या एकशे त्र्याण्णव वर्ष कबुदर खाण्याला जातो म्हणजे त्र्याण्णव पासूनचा आतापर्यंतचा आरोग्याचा रिपोर्ट हा तेव्हा नव्हता ह्या दो या चित्रावाकच्या मामीला झाल्याबरोबर कळला ओके okay. आणि आता सगळ्यांच्या जीवावरती बाई उठते आता फक्त कबुदरच्या पण जीवावर उठली आहे ठीक आहे कारण तो निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलाय ह्यांचं सगळीकडेच राज्य आहे आता ह्या राज्यात आमच्या कबुतर तरी छान राहतात का बघायचंय काही कबुतरांना जे आहे ते मृत्यूमुखी देखील पडलेले त्यांना खाण्यासाठी मिळालं नाही त्यामुळे देखील मृत्यूमुखी पडले कसं मी मी अतिशय सहिष्णू आहे मला दया येते अशा पद्धतीने त्यांचा पाणी तोडणं हे हाच तर ह्यांचा अजेंडा आहे आज पक्षी प्राणी मान सगळ्यांच्या दाने पाणी तोडायचे पण जैन समुदाय अजून देखील आक्रमक आहे काहीतरी पर्याय मार्ग जैन समुदायाला वाटत होतं ना की हे सगळं आमच्यासारखं आहे भाजप म्हणजे आमचा आता कळता येत ना